नमस्कार. तर आजच्याला मस्त असं वाम आणली या, तर ती बनवायची माझी तयारी चालली. चांगलं आता धुवून घेतलं, तर आता त्याला मी मस्त असा कोकमचा आगळ काढून घेतलेला आहे, ते ओतून घेते. लवकरच भिजत घातला होता, ते नसलं तर लिंबू पिळलं तरी जमतंय. मीठ टाकून घेते, हळद. आता ह्याचा मी रसा पण करणार आहे आणि अशी सुकी तळून पण घेणार आहे. गावात आहे लग्न, त्याच्यामुळं चाललंय गाणं, फटाकडं वाजत्यात. आता मी वाटणासाठी थोडंसं एक चमच्याभर धनं घेतल्यात, एक चमच्याभर बडी घेतली, बडीशोप, आणि एक चमचा तीळ घेतलाय. मस्त असं भाजून घेते आता. इकडं म्हणजे गावाकडची माणसं आल्याच्या नंतर, कोकणात आल्याच्या नंतर त्यांना एक कोकणातली मच्छी खाऊ वाटते. चांगलं भाजून घेतलं, तिने पण संगच भाजून घेतलं एकत्र, आणि त्याची अशी मस्त पावडर बनवून घेते आता. चांगली बारीक आता धन, बडीशोप आणि तीळ वाटून घेतलं, अगदी पावडरच बनवली त्याची. आता लसूण आणि आलंय, तर हे पण ह्याची पेस्ट बनवून घेते बारीक.
काय बॅटरी कुठे?
बॅटरी आहे
हा भाऊ काय काढतोय? वरती पाला काढतो काय? आई कुठे?
मच्छी पण त्यांनी मामाने आणि त्या दादांनी भरपूर आणली या, त्याच्यामुळं रसा बनवणार आहे. मग बाकीची मी सुकी अशी मस्त अशी तव्यात तळून घेणार आहे. मस्त असं मुराय घातलं होतं. आता ह्याची पेस्ट लावून घेते लसूण आणि आलं.
आता मसाला टाकून घेते. माशाचा मसाला आहे, दोन दोन चमचे मी काढलेला, तर एक एक चमचा ह्याच्यात टाकणार आहे आणि एक एक चमचा रस्याला ठेवणार आहे, कारण तिखटा प्रमाण. आता हे घरचा मसाला आहे, हे लाल किस काश्मीरी पावडर आहे. हे मी वाटून कढईत भाजून घेतलं होतं. धन, बडीशोप आणि तीळ बारीक पाट्या वाटून घेतलेली. थोडासा एक चिमूटभर हिंग घेणार आहे. मसाला सगळं व्यवस्थित लावून घेतलं आणि त्या मसाल्याच्या हिशोबाने थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे त्याच्यात. पहिले मीठ हळद तर लावलेली आहे, पण त्याच्या हिशोबाने. आणि परत थोडीशी एक चिमूटभर परत हळद टाकून घेते. आता आहे ना एक वाटीभर मी एवढी वाटी भरून रवा घेतलेला आहे. आता ते त्याच्यावर टाकून मस्त असं कालवून घेणार आहे त्याच्यात. बारीक रवा आहे. सगळी तयारी करून घेतली. आता सगळा मटेरियल लावून घेतला. तवा चुलीवर ठेवून घेते. पहिल्यांदा तळून घेते तळायची मच्छी. असा फिरवल्याच्या नंतर व्यवस्थित तेल लागतं सगळ्याला. आणि एक जाळ थोडासा कमी करून आता त्याच्यात मच्छी सोडून घेणार आहे मी.
इथं बिराडा आल्याच्या नंतर मामाला आणि त्यांना म्हणलं जा आपण, मामा बी मामाला बी म्हणजे असं वाटलं होतं म्हणजे इकडं आल्याच्या नंतर नाही का काहीतरी दुसरं आणायचं म्हणलं तर मग मटण कुठं, तर म्हणलं मच्छीच आणू आपण. मग मामांना आणि त्या दादांना पनवेलला लावलं. आता एक एक पलटून घेते मस्त असे. आता मच्छी तळून घेतली मी, अजून बाकीची राहिली ही साईडला काढून घेते. ह्याच तव्यामध्ये परत राहिलेली तळून घेते. मस्त अशी मच्छी तळून घेतली. आता रसा बनवाय घेतलाय. ही मच्छी म्हणजे मी एक साध्या पद्धतीतच कालवण करायचं ठरवलंय. कढई गरम झाली, तेल टाकून घेते. तेल गरम झालंय, एक चिमूटभर हिंग टाकून घेते. आलं आणि लसणा लसणाची पेस्ट टाकून घेते. आता हे मसाला टाकून घेते. दाना पावडर आहे, काश्मीरी लाल पावडर आहे आणि माशाचा मसाला आहे, घरचा मसाला आहे. थोडीशी हळद टाकून घेते. पहिले हळद मीठ लावलेली, पण रशाला मीठ टाकायच लागणार आहे, तर मीठ पण टाकून घेते त्यात. चांगला मसाला तळून घेतला. आता हे मासं टाकून घेते. आता मासं टाकल्यानंतर मी जाळ आधी वाईस बारीक केला होता मसाला तळायला, पण आता जाळ लावून घेणार आहे आणि चांगला अगदी मसाल्यात परतून घेणार आहे.
कोथमीर टाकून घेते आणि पाहिजे तेवढा आता रसा बनवून घेणार आहे. पाणी ओतून घेते. मस्त असं रसा कडतोय आता. अरे राटराटा शिजतोय. आता जरा कोथमीर टाकून घेणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे. अजून भाकरी करायच्या ते. कालवण झाल्याच्या नंतर आता कालवण खाली उतारलं आणि भाकरी करून घेते. भाकरी झाल्या की लगेच जेवायच बसायचं या. पाहुणं आल्या तर आम्हाला लय मोठी मदत आज झाली, त्याच्यामुळं आम्ही पण लय खुश आहे. कारण पाहुणं पण दिवसभर आम्हाला कामच करू लागत होता आज. आता चाललंय वाढून घ्यायचं माझं. सकाळी बिराडला आत्तानी गाय गाय जेवलेलो आहे आम्ही सगळीच.
मला कुठं दिली?
नाही तुला दिली बाबा जेवतो.
तिथं दे पडले.
सागरने तर लवकर जेवाय बसलाय.
मला पिऊन घेते वाढ लवकर.
पहिली भाकर भाजल्या भाजल्या. आता असंच लांबावते मामा.
घ्या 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 तुम्ही पाहुणे.
घ्या आता शेजावत घ्या.
पाहुणे माणसाचं
मामा कस काय हो वाम झाली?
चांगले झाले, मस्त.
हा होय दादा.
एक नंबर. हाताला चव आहे तुमच्या, चव आहे हाताला.
हा परातलेली कशी काय? ह्याला तर वाटतच नाही.
चांगले झाले, एक नंबर.
चांगलं आहे, मस्त आहे.
ठेव इथं. काट काढून
लय जागी मांस खाल्लं आणि या माशाची मजाच वेगळी आहे. रानात चुलीवरचा मासा म्हणजे ना एक नंबर.
चवीला का
हो.
अगदी मला पण ते
आवडतं.
तळल्याला तर एक नंबर झाला.
वांब पटली आणलेल्या, कारण हा
नाही ना, तळल्याला ते तळल्याला लय नंबर एक झालाय.
असं ना.
हम्म खरपूस तळलाय अगदी.
हम्म.
एवढं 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 एकच
मेन म्हणजे माझ्या मनात तळायचंच होता जास्त जास्त. म्हणजे
हम्म
सकाळी बिराड किती बाऱ्या पडलं
बेरडाचं काय सांगायचं रे हाल बरोबर.
मामा, तुम्ही लय वाट बघितली ना आमची याय ना म्हणून.
हा. हम्म काय.
आम्ही आलो मधनं आणि मामा हे दादा सागरला घेऊन वाटणे आलं, आमचं बिराडच पडलं.
लेपाटच
दाजीने काय केलं, मोरच्या गोड्याचं गेलं सारायला आणि मागच्याच पडलं.
मग काय
आणि मग तिथनं मोर आल्या बी जरा थोडीशी दायनात झाली. हे
ते काय झालं, वर जाय वर झालं जड, खाली झालं हलकं, तेव्हा मग हलकं खाल्लं इकडं तिकडं करायचं निघायचं, ते वरलं वरलं डाकमाक करायला लागलं.
हा सागरला अर्चनाने काट बघून दिलं. वांबत काय जास्त काट नसत्यातच, काय काय काट्याच्या बिन काट्याच्या पण असतात मामा. काय कायला फक्त आहे ना मध्येच एक काटा असतो. हा ना दादा,
हम्म.
तुम्हाला पण माशातलं चांगलं माहिती आहे.
होय.
मस्त मासा आणलं तुम्ही. अर्चना तुझी सकाळी दहीन केली हो मी
मग काय केले ना ते लय पळत होत्या,
हा उभे केले त्यानं ठोकून तू.
उभ्याच राही ना तर मग आवाज हलवल्या.
मग कोणाला नेल्या?
तिकडे गेली मग त्या दिवशी वाल घेतला तिकडे.
होय दिले मग पेशे सोडून.
मग काय नाही वावरत नाही सोडल्या, इथं मध्ये आधी थांबाय होतं म्हणून सोडलंच नाही.
नाही सोडल्या असं झालं का?
हा
आम्हाला तीच काळजी पडली होती, म्हणलं तुझी दैन होती काय दैन होती.
आम्हाला गोड्या म्हणून नाही तुम्ही मला तरी जागा मेरे जरा गेलो.
वाडा उठायचं म्हणले असेच परवडा.
हम्म
मामांना हाय माहिती वाड्याचं, पण ह्या दादांना नसून एवढं माहिती. होय दादा,
नाही एवढं माहित.
दादांनी म्हणजे पहिल्यांदाच आमच्या वाड्यावर कसे काय बघितलं.
सागरचं झोपणं तर लय गोड चाललंय.
आमचं दोन अडीच तास तर नुसतं गोड्यावर टाकायलाच गेलं बिराड. आणि मग ते आपण आलो अर्ध्या तासाचा, अर्धा तास गेला यायला,
अर्धा तास पण नाही गेला तसं म्हणलं,
पण गाल आला की वजं पडल्यामुळं.
वजा पडल्यामुळे झाला टाइम.
हो.